नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण एका महत्त्वपूर्ण टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मंत्राच्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. वैदिक मंत्र, शाबर मंत्र, तांत्रिक मंत्र आणि या श्रेणीमध्ये बीज मंत्र हा एक प्रकार येतो. मला अनेकांनी अनेक वेळेला हा प्रश्न विचारला की बीज मंत्र म्हणजे नक्की काय? जसं की मी नेहमी म्हणतो, हल्ली मंत्र देणारे गुरु तर भरपूर झालेत, परंतु गुरुमंत्रामध्ये बीज मंत्र असावा लागतो आणि तो बीज मंत्र नसेल तर त्याला काही अर्थ नाही. आज आपण बीज मंत्राविषयी चर्चा करूया. <clears throat> बीज या शब्दातच याचा अर्थ सामावलेला आहे. या संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती बीजापासून झालेली आहे. स्त्रीचं बीज, पुरुषाचे बीज एकत्र येतं, मूल जन्माला येतं. वृक्ष असो, काही असो, इथं प्रत्येकाची उत्पत्ती ही बीजापासून झालेली आहे. आता हे बीज मंत्र ओळखायचे कसे? सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की सर्वात मोठा बीज मंत्र कोणता असेल तर तो ओम, अवम, ओम. ओमपासून अनेक बीज मंत्रांची उत्पत्ती झालेली आहे आणि हा ओम परमेश्वर वाचक शब्द आहे. बीज मंत्र ओळखत असताना तो एक अक्षरी असतो, काना मात्रा वेलांटी रपार, जसं क्लिंग, रिंग, लंग, वंग की किंवा भगवान शिवाच्या अनेक मंत्रापैकी रोम हा एक त्याचा बीज मंत्र आहे. <clears throat> म्हणजे बीज मंत्र हा एकाग्र एकाक्षरी असेल किंवा त्याला जोडाक्षर असतील, स्लिम, फ्लिंग, क्लिंग, ब्लिंग असं वेगळ्या प्रकारचं की ज्याचा तुम्हाला अर्थ लावता येणार नाही. <clears throat> जसे की आता बघा नवार्ण मंत्रामध्ये ओम ऐम ह्रीम क्लीम हे चार बीज मंत्र आहेत आणि चामुंडाई विच्चे, चामुंडा म्हणले की आपल्याला लगेच कालीचं नाव डोळ्यापुढे येते की ओळखतंय, पण ओम ऐम ह्रीम क्लीम हे समजतच नाही, हे कोणत्या देवाचं आहे किंवा हा मंत्राचा अर्थ काय. ऐम महासरस्वती, ओम ऐम ह्रीम महालक्ष्मी, क्लीम <clears throat> Mahakali. म्हणजे जे मंत्र ज्याचा अर्थच लावता येत नाही किंवा असे एकाक्षरी असतील, जोडाक्षरी असतील, श्रींग हा सुद्धा बीज मंत्र आहे. असे बीज मंत्र असतात. माझ्याकडं एक फार पुराण काळातलं एक पुस्तक आहे ज्यामध्ये हजारो बीज मंत्र आहेत आणि ते कोणत्या देवतेचे आहेत, त्याचं उच्चारण कसं करायचं हे मला माझ्या गुरुंनी ते दिलं होतं. <clears throat> हे पुस्तक आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की बीज मंत्र लगेच ओळखून येतात, त्याचा अर्थ लावता येत नाही. जसं की ओम नमः शिवाय, यामध्ये ओम हा बीज मंत्र आहे. ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, यामध्ये श्रीं श्रीं आणि ओम हे बीज मंत्र आहेत. महालक्ष्मी लगेच समज समजून येत आहे. तसं या पद्धतीने हे बीज मंत्र असतात. आता सर्वात महत्त्वाचा विचार करायचं म्हटलं तर बीज मंत्राची ताकद प्रचंड असते. थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगतो की तुम्ही एक हजार झाडे गुलाबाची लावलेली आहेत आणि त्याला खूप चांगली अशी फुलं आलेली आहेत. ही एक हजार झाडे गुलाबाची झाडे म्हणजे मंत्र. आणि तुम्ही हे एक हजार गुलाबाची फुलं तोडून फॅक्टरीमध्ये नेऊन त्याच्यापासून अत्तर बनवलं आणि एवढे छोट्याशा बाटलीमध्ये ते अत्तर तुम्ही ठेवलं, तर एवढ्याशा छोट्याशा बाटलीमध्ये ठेवलेलं अत्तर म्हणजे बीज मंत्र. जसं की प्रचंड मोठं वडाचं झाड आहे आणि अगदी राई एवढं, त्याच्याहीपेक्षा छोटंसं त्याचं बीज आहे. त्या बीजाला हातावरती घेतल्यानंतर तुम्हाला समजतच नाही की यामध्ये किती मोठा वृक्ष समावलेला आहे. परंतु ते बीज आपण जमिनीमध्ये पेरल्यानंतर हळूहळू त्याचं वृक्षात रूपांतर होईल आणि भला मोठा वृक्ष त्यातून उदयास येईल. म्हणजे हे बीज मंत्र अत्यंत प्रभावी आणि ताबडतोब रिझल्ट देणार असतात, ताबडतोब. <clears throat> मात्र मी नेहमी म्हणतो की मंत्र म्हणताना, नामस्मरण करत असताना भक्ती पाहिजे, भाव पाहिजे, परंतु बीज मंत्राला भक्ती आणि भाव हा शब्द लागू होत नाही. कारण शिव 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 म्हणत असताना मला शंभोची अनुभूती होते, शंभो मला जाणवतोय. काळेश्वरी काळेश्वरी म्हणले की काळेश्वरी मला जाणवत आहे, पण क्लिंग ह्रिंग फिंग लंग वम स्लेम फ्लेम ह्याचा अर्थ काय? मला याची अनुभूती, मला मनाला त्याचा भाव येणार नाही. म्हणजे बीज मंत्र जे आहेत याला मनाच्या भावाची गरज नसते, मात्र याचं उच्चारण उच्चारण व्यवस्थित व्हायचं गरज असते, कारण बीज मंत्र हे ध्वनीवरती निर्माण झालेले असतात, ध्वनीने ते सिद्ध करता येतात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, <clears throat> ध्वनी, त्याचं ध्वनी, त्याचं उच्चारण, कुठे जीभ टाळूला लावायची, कुठे दाताच्या आतल्या भागाला लावायची, कुठं हवा सोडायची, कुठं सो बाहेर ठेवायची किंवा कोणत्या केंद्रामध्ये जपायचा, यावरती हे बीज मंत्र अवलंबून असतात. आणि हे बीज मंत्र आपणास ताबडतोब फलं देत असतात. स्त्रीविद्या साधनामध्ये देखील मी असे अनेक बीज मंत्र दिलेले आहेत. स्त्रीविद्या साधना दीक्षा याच्या संदर्भात मी व्हिडिओ टाकणार आहे. प्रचंड शक्तिशाली साधना ही. या साधनेच्याद्वारे तुम्ही ऐश्वर कमवू शकता, यश कमवू शकता, समृद्धी कमवू शकता. प्रचंड सामर्थ्य आहे आणि ज्यांनी ज्यांनी ही साधना केली त्यांना त्याचे खूप अनुभूती आलेले आहेत. अशा ज्या साधना असतात त्यामध्ये बीज मंत्र असतात किंवा गुरु ज्यावेळेस आपल्याला शिष्याला मंत्र देतो त्यावेळेला सुद्धा त्यात बीज मंत्र असतो. त्यामुळं जसं की आई राजा उद उद असा मंत्र किंवा काळूबाईच्या नावानं चांगलं असा देखील काही गुरुवर्य कानामध्ये मंत्र देतात. हा मंत्र कसा होईल? हे नाम झालं, त्यात बीज मंत्र कुठं आहे? अजिबातच नाही. आता काळेश्वरीचा बीज मंत्र वेगळा आहे, महालक्ष्मीचा बीज मंत्र वेगळा आहे, येडेश्वरीचा वेगळा आहे. हे मंत्र त्या देवतेची मूळ उत्पत्ती <clears throat> कुठून झाली त्यानुसार त्याचे बीज मंत्र ठरतात आणि बीज मंत्र देणं अत्यंत आवश्यकता असते. आता ओम या शब्द प्रत्येक मंत्रामध्ये येतोच, तो बीज आहेच, परंतु तो ओम जो शब्द आहे हा परमेश्वर वाचक शब्द आहे. त्यातून असा एक बोध होत नाही की फक्त काळेश्वरी किंवा फक्त तुळजाभवानी असं नाही होणार, तो परमेश्वर वाचक आहे. परंतु त्यामध्ये तुम्हाला ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम I am, Om I am, म्हणजे ह्या मंत्रांच्या अशा पद्धती असतात, त्याला आपण बीज मंत्र म्हणतो. आणि बीज मंत्र ओळखणं सोपं असतं. भविष्यात आपणा सर्वांचा आग्रह असेल तर ते संपूर्ण पुस्तक मी आपणाला दाखवेन की काय बीज मंत्र असतात आणि काय पद्धती असतात त्याच्या. थोडं हे सिक्रेट ठेवावं लागतं, कारण हल्ली काय झालं की अनेक असे नवनवीन गुरुवर्य बाजारात येत आहेत आणि ते माझ्या व्हिडिओची कॉपी करतायत. मी सांगेल त्या पद्धतीनं मग ते आपल्या शिष्याला पण मंत्र द्यायला लागलेत. त्यामुळं काही सिक्रेट गोष्टी समोर नाही सांगता येत, तो एक प्रॉब्लेम येतोय. तर असो, तर बीज मंत्र साधना खूप चांगली असते. आपल्या ध्यानधारणा शिबिरामध्ये मी सात चक्राची बीज मंत्र आपणास करून घेत असतो आणि त्याचे इतके प्रचंड लोकांना अनुभव आलेत, त्यांना ते डोळ्यापुढं कलर दिसायला चालू झालेत, चक्र जागृत व्हायला चालू झालेले आहेत.
या पद्धतीने केलं जातं. आता ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये ध्यानधारणा योग शिबिर होणार आहे. यामध्ये सर्व ध्यानाच्या पद्धती, बीज मंत्र, शक्तिजागृती, सुरक्षा कवच कसं करायचं दुष्टशक्तींच्यापासून वाचण्यासाठी, अनेक अनेक ह्यावेळी मी सेपरेट व्हिडिओ टाकेन. अनेक अडीअडचणीवर मात कशी करायची, मानसिक विकार कसे घालवायचे, मानसिक त्रास कसे घालवायचे, दुष्टशक्तीला कसे पळवून लावायची, निगेटिव्ह एनर्जी आकर्षित कशा करायच्या, स्मरणशक्ती कशी वाढवायची, एकाग्र शक्ती कशी, असं बरंच काय या शिबिरामध्ये मी शिकवत असतो. आणि एप्रिल महिन्यापासून आपलं शिबिर झालेलंच नाही, त्यामुळं अनेक लोक वेटिंगला आहेत. पूर्वी अनेक लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आहे. जर आपणास शिबिराला यायचं असेल तर ताबडतोब रजिस्ट्रेशन करा. आता अनेक लोक म्हणतील की तारीख नक्की कधी आहे, कदाचित पंधरा ऑगस्ट असेल किंवा अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत, पण ऑगस्ट महिन्यात होणार आहे, नक्की होणार आहे. तुम्ही फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवा. त्याचबरोबर आपली अध्यात्मक काही समस्या असेल तर जो खाली फोन नंबर दिला आहे या फोन नंबरवरती आपण चर्चा करू शकता. अनेक लोकांचं गुरुदीक्षा असेल, बीजमंत्र दीक्षा असेल, कोडी सोडवण्याचे काय प्रॉब्लेम असतील, गाद्या चालवायला शिकायचं असेल, अनेक लोकांचे फोन येतात. ज्या काही समस्या असतील त्या खालील फोनवरती करा, त्याचं समाधान तुम्हाला नक्की मिळेल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.